आज पिंपरी चिंचवडच्या भूमीवर देशभक्तीचा महासागर उसळला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य युनिटी मार्चनं संपूर्ण शहर एकतेच्या शक्तीत एकवटले. चाफेकर चौकातून निघालेल्या या पदयात्रेत हजारो युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि महाविद्यालयीन विद्यार्थी एकाच तालात पुढे सरसावले. हातात तिरंगा, हृदयात देशप्रेम आणि ओठांवर “भारत माता की जय, वंदे मातरम, एकता ज़िंदाबाद” अशा घोषणांचा गजर. जणू वातावरणातच राष्ट्रप्रेमाची सुवासिक ऊर्जा पसरली होती. देशातील शेकडो रियासतांना एकत्र गुंफून अखंड भारताचं ध्येय पूर्ण करणाऱ्या सरदार पटेल यांच्या राष्ट्रदृष्टीची आज जाणीव प्रत्येकाच्या मनाला भिडली. हा मार्च म्हणजे फक्त पदयात्रा नव्हे, तर जात, धर्म, भाषा या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एक भारत घडवण्याचा भावनिक संकल्प आहे. या सोहळ्यास चिंचवडेचे आमदार शंकरशेठ जगताप, माजी आमदार अश्विनीताई जगताप, भाजपा पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे तसेच शहरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. DY Patil, Rayat, Jai Hind, Kamala education, modern college आदी संस्थांच्या सहभागामुळे हा एकतेचा उत्सव अधिक भव्य आणि संस्मरणीय ठरला. पिंपरी चिंचवडहून गणेश नारंग यांचा रिपोर्ट.